माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लहान मुलांच्या भांडणातून दोघांना मारहाण, एक जण गंभीर जखमी, पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. संदीप बब्रुवाहन माने, राहणार न्यू लक्ष्मी चाळ, देगाव नाका, solapur असे जखमीचे नाव असून या प्रकरणी जखमीचे भाऊ सुहास बब्रुवाहन माने, राहणार न्यू लक्ष्मी चाळ, देगाव नाका, solapur यांनी फिर्याद दिली आहे. लहान मुलाच्या भांडणातून दोघांनी काठीने व लाथाबुक्कीने दोघांना मारहाण केली, त्यात एक जण जखमी झाला. शुक्रवारी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास न्यू लक्ष्मी चाळ येथे घटना घडली. त्या प्रकरणी त्या दोघांविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. शैलेश लोखंडे, कैलास लोखंडे, राहणार न्यू लक्ष्मी चाळ, देगाव नाका, solapur अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून तर संदीप बब्रुवान माने, राहणार न्यू लक्ष्मी चाळ, देगाव नाका, solapur असे जखमीचे नाव असून या प्रकरणी जखमीचे भाऊ सुहास बब्रुवान माने, राहणार न्यू लक्ष्मी चाळ, देगाव नाका, solapur यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून शैलाश लोखंडे व कैलास लोखंडे, राहणार न्यू लक्ष्मी चाळ, देगाव नाका, solapur यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.